काही मीपणा होता, श्री दत्त गुरूंच्या कृपेने अहंकार तुम्हाला सोडून पळालेला आहे. श्री दत्त गुरूंच्या कृपेने अहंकार सोडून जाता क्षणी श्री दत्त गुरूंच्या कृपेने तुमची सतत उन्नती होतानी दिसत आहे. तुमची उन्नती होता क्षणी श्री दत्त गुरूंच्या कृपेने तुम्ही परोपकारी होत आहात. श्री दत्त गुरूंच्या कृपेने तुम्ही परोपकारी होत आहात. श्री दत्त गुरूंच्या कृपेने तुम्ही ज्या काही मनोकामना इथे घेऊन आलेले होते त्या सर्व मनोकामना श्री दत्त गुरूंच्या कृपेने पूर्ण होत आहेत, पूर्ण होत आहेत, पूर्ण होत आहे. ओ शिव शिव शिव. ओमचं उच्चारण करायचं आहे तीन वेळेस. ओ ओ ओ. दोन्ही हाताची बोटे मोकळी सोडायची आहेत. दोन्ही हात वरती करायचे आहे. दोन्ही हातांचं घर्षण करायचं आहे आणि ते हात आपल्या डोळ्यांना तीन वेळेस लावायचे आहे. तिसऱ्या वेळेस आपले स्वतःचे हात स्वतः बघायचे आहेत. तीन वेळेस आपले हात खाली जमिनीवरती आपटायचे आहे.
तीन वेळेस आपल्या मांडीवरती आपटायचे आहे. दत्तधाम सरकार की, दत्तधाम सरकार की, दत्तधाम सरकार की, भोलेनाथ की, भोलेनाथ की, भोलेनाथ की, अनघा माता की, अनघा माता की, अनघा माता की, लक्ष्मी नारायण भगवान की, लक्ष्मी नारायण भगवान की, लक्ष्मी नारायण भगवान की, अपने अपने माता पिता की, अपने अपने माता पिता की, अपने अपने माता पिता की, गो माता की, गो माता की, गो माता की, सनातन धर्म की, सनातन धर्म की, सनातन धर्म की, भारत माता की, भारत माता की, भारत माता की। हर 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 महादेव। ओम शांती शांती शांती। ज्या काही खाली ठेवलेल्या वस्तू असतील त्या उचलून घ्यायच्या आहे. एवढं शंकर ठेवू उचलून. तेल आहे का भरपूर? सकाळी चालूमध्ये आरत्या येऊन गेल्या सगळ्या. चालूमध्ये तेल कमी आलं, तीन ज्या होत्या आणि दोन राहिल्या होत्या. आहे का पण इकडं कोरडं दिसू राहिलं मला सगळं. पाहू बरं इकडं, पाहू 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 तर खरी. आणि कसं काय होईल चालूमध्ये येईल, मजा येते का? सकाळी बघितलं नाही. पाहू. आरती घ्यायची आहे लगेच घाई, एक मिनिट टाईम नाही. काय देणार आहे देव तुम्हाला? ते सांगून दिले नाही, नियम सांगून दिले नाही, उठले लगेच पळले बाहेर. सकाळी सातला साधना चालू होता, तुम्ही पाचला येऊन जागा धरून बसता. नियम सांगायलाही बसती नाही, पुढचे नियम ऐकायलाही बसती नाही. काय फायदा त्याचा?
माझ्या जावानं दारू सोडली, आठ महिने झाले, फरक पडला म्हणून आज माझा मुलगा घेऊन आले.
माझ्या मुलासाठी आलेली आहे. त्याची दारू बरीच सुटलेली आहे.
माझ्या पोरासाठी मी आली होती दारू सोडायला.
सुरेश महादेव बडे, मी परळी वैजनाथून आलो. मला महाराजांनी आशीर्वाद दिला. माझी दारू कंटिन्यू पूर्ण सुटलेली आहे.
माझे मिस्टर खूप दारू पित होते, त्यांची पण दारू सुटली.
दत्तधाम सरकार की.
मी पूर्ण व्यसनाच्या आहारी गेलतो. आता मी पुन्हा कुठल्या प्रकारचं व्यसन नाही आणि सुख शांती घरात चालू आहे.
गडगे महाराजांच्या मुळे बऱ्याच समस्या सुटल्या जातात.
तर खरोखर असं वाटतं की कुठंच नाही एवढं. आणि खरंच आजची सगळ्याला मी कळकळून सांगतो, तुम्ही एकदा तरी या.
एक विशेष सूचना, सर्व भाविकांनी आणि भक्तांनी दत्तधाम सरकारमध्ये येताना कॉल किंवा व्हॉट्सअपद्वारे संपर्क साधावा. आमचा पत्ता दत्तधाम सरकार, पूर्वज मुक्तिधाम केंद्र, दत्तवाडी, वडगाव पान, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क बहात्तर एकोणीस तीस एकोणचाळीस एक्क्याऐंशी किंवा अठ्ठ्याण्णव पन्नास बहात्तर चौऱ्याण्णव एकोणसाठ. धन्यवाद.
अवधूत चिंतन गुरुदेव dattaguru आमचा तू आम्ही भाग्यवंत. हो अवधूत चिंतन गुरुदेव dattaguru आमचा तू आम्ही भाग्य.
ब्रह्मा विष्णु और महेश की, दत्त धाम सरकार की, निवारक श्री दत्त नाम की, आरती दत्त धाम सरकार की.
वन मन भावन dattaguru के ऐसी लगन, माता पिता बंधु सखा, हाथ तेरा सर पे सदा। ब्रह्मा विष्णु और महेश की ये आरती दत्त धाम सरकार की। निवारक श्री दत्त नाम की ये आरती दत्त धाम सरकार की। प्रभु महाराजा ध्यान मेरा सदा, न हुए दर्शन पावे, श्री dattaguru के गुण गावे। दर्शन पावे श्री dattaguru के गुण गावे। ब्रह्मा विष्णु और महेश की ये आरती दत्त धाम सरकार की। निवारक श्री दत्त नाम की ये आरती दत्त धाम सरकार की। कृपा करो सारा संकट दूर सारा सारा संकट। ब्रह्मा विष्णु और महेश की ये आरती दत्त धाम सरकार की। निवारक श्री दत्त नाम की ये आरती दत्त धाम सरकार की। आरती दत्त धाम सरकार की ये आरती दत्त धाम सरकार की। घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहीन रूप तुझे, प्रेमे आलिंगन अनंत पूजनम भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्याधनं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसिद्ध देवा, बुधात्मना वा प्रकृति स्वभावा, करोमि यज्ञं सकलं तस्मै नारायण हरि समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेव हरि श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. ओम त्रैलोकीनाथाय नमः, आंत्रिनंदनाय नमः, अनुसयानंदनाय नमो नमः. बोला अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगिराज परब्रह्म सद्गुरु dattatreya भगवान की जय. बोला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्रीपाद श्रीवल्लभ श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. ओम काश्यैव संत्रम करदंडधारिणम कमंडलू परकरेम शंखम चक्र हे गदाभूषितम भूषणाढ्यम हे श्रीपादराजम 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 शरणं प्रपद्ये. हे दिगंबरम भस्म सुगंधम लेपनम त्रिशूलम चक्र गदाच हे रवि सोमनेत्रम दत्तात्रेयम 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 ध्यानम नमो नमः. ज्या ज्या स्थळी हे मनजाय माझे त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे, मिठी वितोर मस्तक ज्या ज्या ठिकाणी ते ते तुझे सद्गुरु दत्तात्रेया पाय दोन्ही. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, गुरुदेव दत्त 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 दत्तधाम सरकार की, दत्तधाम सरकार की, दत्तधाम सरकार की, अपने अपने माता पिता की, अपने अपने माता पिता की, अपने अपने माता पिता की. हर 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 महादेव. ओम शांती शांती शांती. आरतीवर धरा म्हणजे तिथून घेते ना आरती, दिली का?
माझ्या जावानं दारू सोडली, आठ महिने झाले, फरक पडला म्हणून
माझ्या मुलासाठी आलेली आहे, त्याची दारू बरीच सुटलेली आहे.
माझ्या पोरासाठी मी आली होती दारू सोडायला.
सुरेश महादेव बडे, मी परळी वैजनाथून आलोय. मला महाराजांनी आशीर्वाद दिला, माझी दारू कंटिन्यू पूर्ण सुटलेली आहे.
माझे मिस्टर खूप दारू पित होते, त्यांची पण दारू सुटली.
दत्तधाम सरकार की.
मी पूर्ण व्यसनाच्या आहारी गेलतो. आता मी पुन्हा कुठल्या प्रकारचं व्यसन नाही आणि सुख शांती घरात चालू आहे.
गडगे महाराजांच्या मुळे बऱ्याच समस्या सुटल्या जातात.
तर खरोखर असं वाटतं की कुठंच नाही एवढं. आणि खरंच आजची सगळ्याला मी कळकळून सांगतो, तुम्ही एकदा तरी या.
एक विशेष सूचना, सर्व भाविकांनी आणि भक्तांनी दत्तधाम सरकारमध्ये येताना कॉल किंवा व्हॉट्सअपद्वारे संपर्क साधावा. आमचा पत्ता दत्तधाम सरकार, पूर्वज मुक्तिधाम केंद्र, दत्तवाडी, वडगाव पान, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क बहात्तर एकोणीस तीस एकोणचाळीस एक्क्याऐंशी किंवा अठ्ठ्याण्णव पन्नास बहात्तर चौऱ्याण्णव एकोणसाठ. धन्यवाद.
अवधूत चिंतन गुरुदेव dattaguru आमचा तू आम्ही भाग्यवंत. हो अवधूत चिंतन गुरुदेव dattaguru आमचा तू आम्ही भाग्यवंत. नसे जन्म मृत्यू नुरे काही खंत, ना प्रारंभ मध्य नसे काही अंत.
एकदम सुंदर, म्हणजे एकदम असं वाटलं की एकदम मी स्वर्गातून खाली आले असं वाटलं मला.
आणि पंचवीस वर्ष झाले माझे सासरे खूप दारू प्यायचे, त्यांना माझे म्हणजे मिस्टर घेऊन आलेले आणि मला काहीच माहिती नव्हतं. तर म्हणजे त्यावेळेस त्या आमच्या घरामध्ये तुमचा हा बाबा गुरुमाऊलींचा फोटो आहे.
जे आपल्यासारखे अनेक साधू संत ह्या पृथ्वीवरती आहेत, समष्टी कार्य करतात, म्हणून आमच्यासारखे जीव आज जिवंत आहे.
परंतु इथे मी घेऊन आले त्यांना आणि आता सात आठ वर्ष झाले दारू हा प्रकार नाहीये.
ते सगळा सायंटिफिक आणि आध्यात्मिक असा दोन्हींचा संगम आहे.
तिथं मंदिर बनवलं, तिथं साधना केली, जिथं देव बसलेलं तिथं खाली तळगले मला साथ देतो.
हो dattaguru अब कृपा करो, शरण तेरी सुख पार करो. सेवक दरबार पधारा, संकट से तुमने सवारा.
सेवक दरबार पधारा, संकट से तुमने सवारा.
त्रिमूर्ति ब्रह्मा विष्णु और महेश की
ये आरती दत्त धाम सरकार की.
कष्ट निवारक श्री दत्त नाम की.
ये आरती दत्त धाम सरकार की. ये आरती दत्त धाम सरकार की. ये आरती दत्त धाम सरकार की.
दिव्य सिद्धि प्रभु महाराजा, तेरी चरण पे ध्यान मेरा सजा. धन्य हुए दर्शन पाए, श्री dattaguru के गुण गाए.
धन्य हुए दर्शन पाए, dattaguru के गुण गाए.
त्रिमूर्ति ब्रह्मा विष्णु और महेश की
ये आरती दत्त धाम सरकार की.
कष्ट निवारक श्री दत्त नाम की.
ये आरती दत्त धाम सरकार की.